नमस्कार मंडळी, आपण आहो गडचिरोली जिल्ह्यामध्ये. आपण पाहत आहो एक वेगळ्या प्रकारचे इथे दगड तुम्हाला दिसत आहे, ज्या दगडाचे एक एक भाग असे वेगळे करता येतात. ही एक पाहण्यासारखी गोष्ट आहे आणि एक मोठा दगड आहे जिथे कुठल्याही प्रकारचं गवत उगवलं नाही किंवा कुठली माती दिसत नाही. तुम्ही हा दगड पाहू शकता, कोणत्या प्रकाराचा आहे ते तर सांगू शकणार नाही, परंतु चुनखडीमधून असा एक हा दगड आहे आणि हे एक आपल्या निसर्गाची देण आहे. अशा प्रकारचा दगड इथे आपल्याला पाहावयास मिळत आहे. मित्रो, गडचिरोली जिल्हा म्हणजे निसर्गानं दिलेले विविध खनिज संपत्ती आणि निसर्गाचं जे सृजनशील आहे, विविध झाडं, पक्षी, प्राणी, विविध प्रकारच्या औषधी वनस्पतीसुद्धा या जंगलामध्ये आढळतात. तर अशा पद्धतीचं एक आम्हाला रस्त्यामध्ये जाताना एक दगड दिसला आणि ते बघण्याची उत्सुकता, जिज्ञासा होती की तिथे जाऊन बघावं. तर इथे आल्यानंतर आम्हाला या दगडाचे काही भाग काढलेले दिसत आहे. तर हे जे भाग घराच्या ठेवण रचण्याकरिता किंवा पाया बनवण्यासाठी या दगडाचा वापर केला असावा असं वाटते. तर अशा प्रकारचे दगड हे म्हणजे खूप छान गोष्ट इथे दिसत आहे मला. तर सर्व लोक पाहू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा. धन्यवाद. मित्रो, या दगडाचा सीन घेण्यासाठी मी वर चढलेलो आहो. एक इथून हा तुम्ही सीन पाहू शकता, एवढा मोठा दगड जो दिसत आहे. तर या दगडाची विशेषता म्हणजे हा याच्या पायऱ्या, भिंती, मूर्ती असं बनवण्यासाठी या दगडाचा वापर केला जातो. जंगल बघू शकता तुम्ही, अवाढव्य असं हे जंगल आहे. असं अवाढव्य जंगल आहे गडचिरोली जिल्ह्याचं आणि या जंगलाचं रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. याच्या चारही बाजू जर बघितल्या तर या जंगलाचं रक्षण होणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओसोबत मी आता थांबतो. धन्यवाद.